दादा नमस्कार.
हो नमस्कार.
कुठलं गाव?
पारुंडे.
पारुंडे. कोणाची हवा, आमदार कोण हवा?
हवा तर सर्वांचीच चालू राहील, पण त्यातल्या त्यात शेरकर,
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर.
तर तुमच्या गावचे आशाताई बुचके ते सुद्धा म्हणतात मला आमदार व्हायचं.
हाय, इच्छुक तर खूप आहेत, इच्छुक खूप आहेत. आता तालुक्याचा कौल कसा होईल त्याच्यावर आहे.
विद्यमान आमदार कोण आहे? विद्यमान
बेनके.
बेनकेंचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
चांगलं आहे तसं, काम चांगलं आहे त्यांचं.
त्यांच्या कामावर खुश का ना खुश?
नाही, चांगलं आहे तसं,
चांगलं आहे.
चांगलं काम चांगलं आहे त्यांचं.
माजी आमदार शरद सोनवणे,
ते पण चांगले होते तसे.
तुमची आशाताई बुचके,
ती पण चांगलीच आहे, कामं चांगलीच करते ती.
माऊली खंडागळे,
नाही, त्यांचा काय अनुभव नाही आपल्याला.
मोहित ढमाले, अंकुश आमले,
नाही, काय नाही ते. नाही नाही, ते काहीच म्हणजे एवढे प्रसिद्धीमध्ये नाही आहेत ते सर्व.
तुषार थोरात,
हे चेहरे नाही आहेत प्रसिद्धीमध्ये.
आनंदराव चौगुले, नारायणगावचे माजी सरपंच बाबू पाटे.
नाही. हां, ते आहेत चर्चेत, पण ते नारायणगावपुरते मर्यादित.
चर्चेत आहे सर नारायणगाव. तर तालुक्यासाठी योग्य कोण?
आता
कामं मार्गी लावणारे व्यक्ती कोण?
तसे सोनवणे पण चांगले आहेत आणि शेरकर आता तालुक्याचा लोकांचा कल वाटतो असा का नवीन चेहरा.
का बरं शेरकरच का पाहिजे?
तालुक्याचा हे पाठीमागचा इतिहास बघितला तर बदल
अच्छा, बदलायचं म्हणून शेरकर.
हा एक इतिहासच आहे पाठीमागचा आपला तालुक्याचा.
मग बदलायचं म्हणून मग दुसरं नाही का मग? आशाताई बुचके आहेत, माऊली खंडागळे आहेत, मोहित ढमाले आहेत. बदलायचं असेल तर
नाही, पण कसं होतं, एक त्यांचं काम होतं
कारखाना चांगला चालवला,
शेरकरांचं कारखान्यामुळं पाठीमागचा जो इतिहास, खासदार होते त्यांचे आजोबा पंजोबा ते, त्यामुळं तो एक इतिहास वाटतो असा.
त्यांचे चुलते
हा चुलते, त्याच्यामुळं असं पुढं वाटतं का काहीतरी करतील ते तालुक्यासाठी.
शेतकऱ्यांसाठी काय करतील, तालुक्यासाठी काय करतील?
करणार ना, साहजिकच आहे. आता ते कारखाना चालवतात म्हणल्यावर शेतकऱ्यांच्याच अं, याच्यावरती कारखाना चाललाय ना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
म्हणून
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
तर आता काय सगळे सारखे आहेत आपल्याला.
विद्यमान आमदार कोण आहे?
आवड निवड करताच येत नाही ना, सगळे सारखे आहेत.
विद्यमान कोण आहे? विद्यमान आमदार सध्या आमदार कोण आहेत?
हा, आत्ता अतुल शेठ म्हणजे
मग आता पुन्हा अतुल शेट का बदलायचं?
तर ते काही जनतेच्या हाती, पण आपल्या थोडे एकट्या मतावर चालणार आहे थोडं.
बरं, काय तुतारी पाहिजे का काय चिन्ह कुठलं पाहिजे?
हा, तसं काहीच सांगू शकत नाही आपण, आपल्या हातातच नाही काही तेच.
शरद पवार, शरद पवार, शरद पवार तर.
हा.
महाविकास आघाडी का महायुती?
हा,
महाविकास आघाडी का महायुती?
ते नाही तिच्यातलं आपल्याला काय एवढे नाही समजत काय एवढं.
काहीच नाही. लोकसभेला कोण निवडून आलं?
हा,
लोकसभेला निवडून कोण आले?
बोलले ना.
कोल्हे.
हा
आता विधानसभेला शरद पवार का अजित पवार?
हा, शरद पवार योग्य आहे.
शरद पवार योग्य आहे. अतुल बेनकेंनी अजित पवारांच्या सोबत राहावं की शरद पवारांच्या सोबत जावं?
त्यांनी शरद पवारच्याच बरोबर राहणे गरजेचं आहे.
शरद पवारांच्या. जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नाही सांगता येणार बा.
तालुक्याचे आमदार कोण आहे तरी माहिती आहे?
नेमक्याच आहे.
त्यांचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
चांगलं.
मग आता पुन्हा कोणाला निवडून द्यायचं? अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे.
तसं एवढं काही समजणार नाही.
कामाचं कोण?
कामाचे सगळेच आहेत तसं काय.
सगळेच कामाचे. पण त्यातल्या त्यात सर्वसामान्य माणसाला न्याय कोण देऊ शकतो?
कोणी दिलं आतापर्यंत न्याय? मला नाही वाटत.
कोणी दिलाच नाही. इथून पुढे देईल अशी शक्यता
सर्वसामान्य माणसाला तर न्याय नाही मिळत.
न्याय मिळतच नाही. हे सगळे बनेल.
नाही, नाही, बनेल बिनेलचा विषय नाही साहेब, पण न्याय नाही मिळत. सर्वसामान्याची तिथपर्यंत पोच बसत.
म्हणजे राजकारणावरचा विश्वास उडाला.
हा.
दादा नमस्कार. जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेटे.
तर पुन्हा निवडून कोणाला द्यायचं?
देऊ अतुल शेटलाच.
अतुल शेटलाच. दादा तुमचं गाव कुठलं?
अजनवडे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
तर पाहू, जे कामं करते त्यांना देऊ निवडून.
शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, अतुल बेनके.
आता मला वाटतं शरद अं, पवार साहेबांचं पाहिजे.
शरद पवार उमेदवार देतील तो. काय वाटतं कोण आमदार पाहिजे?
अतुल शेटच.
अतुल शेटच. का बरं अतुल शेटच?
त्यांची कामं आता चांगलं चालूच नाही.
चांगली चालू.
मला नका विचारू बा, मला नका विचारू.
का बरं? काय आपण मतदार आहे, आपलं मत मांडलं पाहिजे ना.
हे मतदार पण हे मतदार पण मला नका विचारू बा. हे दोघं तिकडे सांगितलं.
कोण योग्य वाटतो त्यातल्या त्यात?
अजित पवार साहेब जो माणूस देतील त्याला आपण मतदान करू भाऊ.
अच्छा, म्हणजे अजित पवार उमेदवार उभा करतील ते.
हा,
तालुक्याचे विद्यमान आमदार काय अतुल बेनके यांच्या कामावर खुश नाखुश?
तसा काय विषय नाही, खुश ना खुशीचा काय विषय नाही. अजित पवार जो माणूस देतील त्याला आपण मतदान करणार.
अजित पवार सध्या तर अतुल बेनकेच उमेदवार आहे त्यांचे.
मग आम्ही त्यांनाच मतदान करू ना, त्याचा काय विषय का हो?
बेनकेंनाच
हा?
का बरं बेनकेच का?
त्याला अजित पवारवर भरोसा आहे. अजित पवार धडाडीचा नेता आहे बा, त्यामुळे अजित पवार साहेब तो देतील ना त्याला आम्ही मतदान करू.
म्हणजे अजित पवार धडाडीचे नेता, बाकीचे कामाचे नाही.
हा, नाही नाही नाही, धडाडीचं म्हणजे धडाकेबाज गडी बा, असं कोणतं काही हे ठेवणार नाही. बोलताना रोखठोक भूमिका, रोखठोक बोलणे.
शरद सोनवणे यांच्याबद्दल काय मत?
शरद सोनवणे चांगला माणूस, थोडक्यात आपला माणूस.
आशाताई बुचके?
आशाताई बुचके चांगली, आपण कोणाला नाव ठेवू शकत नाही.
सत्यशील शेरकर,
सत्यशील तर कोणी पाटील,
माऊली खंडागळे,
माऊली खंडागळे पण कोरीच पाटील ना,
मोहित ढमाले,
मोहित ढमाले कोरीच पाटील.
मग संधी कोणाला?
तर संधी आता नेमकं चित्र काय उभं राहील त्याच्या अवलंबून राहणार ना. आजच लगेच सांगून काय उपयोग त्याचा.
शरद सोनवणे यांचं काम कसं आहे?
नाही, त्यांचं पण चांगलं चांगलं, सच्चा माणूस.
काम चांगलं आहे.
सच्चा माणूस. निवडून कोणाला द्यायचं?
आम्ही तर पहिल्यापासून अजितदादाच्या याच्यावरती आत्मशेत.
अतुल शेट म्हणजे काय तुम्ही कामाचा माणूस कोण?
कामाचं सगळेच कामाचे.
सगळेच कामाचे.
मग आता
बिनकामाचं कोण, तुम्ही का मी?
नाही, आता बिनकामाचं कसं काय म्हणतो आपणच बसलो.
आता तुम्ही बसून मी प्रश्न विचारतोय म्हणजे आपण दोघं बिनकामाचे. दादा काय, फक्त अतुल शेट?
नाही, जे आता अजितदादा जे हे करतील त्याच्यावरती सर्व अवलंबून राहील. आता आमदार तर अतुल शेटच आहेत, तर इथून पुढे जे शेट जे दादा देतील.
जे अजित पवार उमेदवार देतील तो.
हा.
तुम्ही एवढे फॅन कसे अजित पवारांचे? अजित पवार.
पहिल्यापासून काम म्हणजे कसं आहे, पहिल्यापासून पहिल्यापासूनच राष्ट्रवादी, त्यामुळं.